कम होते, गधों की फौज नहीं चाहिए, शेर चाहिए. आणि सर, परवा दिवशी ज्यावेळेस रामशी माझं बोलणं झालं, लोंढेशी माझं बोलणं झालं, त्यांना म्हणलं, बाबा, तुमचा एकलपणा नाही चालणार, हा कार्यक्रम तुमच्या घरचा नाही आहे, हा आपला कार्यक्रम आहे. आणि म्हणून सर, भाले सर, मला परवा दिवशी ते म्हणावं लागलं की मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. सर, पाठीवरती हात ठेवून नुसते म्हणा, आम्ही लढलो. कार्यक्रम राम शिंदे असतील, लोंढे असतील किंवा त्यांची सर्व टीम असेल, त्यांनी कार्यक्रम यशस्वीच केला आहे. आणि पुण्यातील लोकांना विशेष मला तुम्हाला सांगायचं, तुम्ही इथं असल्यामुळे आम्हाला अपेक्षा जास्त आहे. रविदा, बरोबर आहे का? आपल्याला यांच्याकडून जास्त अपेक्षा आहे, आपण बाहेर गावाला आहोत आणि म्हणून तुमच्याकडून अपेक्षा ठेवत असताना तुम्ही जो कानाडोळा केला, तुम्ही जे थोडंसं बॉयकॉट केलं, हे चुकीचं आहे. हा कार्यक्रम कुणाच्याही घरचा नव्हता. पुष्पाबाईलाही कालपर्यंत वाटत होतं, पुष्पाबाई गेल्या वर्षी एक दिवस अगोदर येतात, पण या दिवशी या वर्षी कार्यक्रमाच्या वेळेवर आला. मी समजू शकतो तुमची प्रकृती ठीक नाही आहे, मी मान्य करतो, पण जोपर्यंत तुम्ही आमचा कान धरणार नाही, जोपर्यंत आमच्या पाठीवर तुम्ही शबासकीची थाप देणार नाही, तोपर्यंत आम्ही केलेल्या चांगल्या कामाचं कौतुकही आम्हाला पचणार नाही आणि आम्ही केलेली चूकही दुरुस्त होणार नाही. त्यामुळे तुम्हाला वेळोवेळी कान धरावं लागेल. आणि या कार्यक्रमाच्या वेळेस तुम्ही कुणाचाही कान धरला नाही, हा माझ्या तुमच्यावर थेट आरोप आहे. तुम्ही थोडं जर त्यांना समजून सांगितलं असतं की पोरांनो, ठीक आहे, तो राम करतोय ना, म्हणला ना, तुम्हाला सहकार्य करावं लागेल, ठीक आहे, होत राहतं. जेव्हा एखादा कार्यक्रम घ्यायचा असतो तेव्हा उन्नीस बीस तो होने वाला है. पण राम, तुझं, लोंढेचं, मोहनचं, तुमच्या सर्व टीमचं, विजयदादा बगाटे असतील, ढगे असतील, सगळ्या टीमचं खूप खूप कौतुक. कार्यक्रम अतिशय चांगला झाला आहे. एक तास आपल्याला आणखी जेवायला वेळ आहे. राशन बाद में पहिले भाषण होना चाहिए. एक तास, एक तास. हा जो रहमान आहे, रहमान ओळखता काय? आर आर सी ग्राउंडच्या बाजूला राहायचा, एक नंबरचा बदमाश पोरगा. खडे राहो, खडे राहो. हा रहमान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा शरद पवार महाराष्ट्र उपाध्यक्ष आहे, पण त्याच्यामध्ये कुठलाही तो गर्व नाही सर. आणि लहानपणापासून मी याला बघत असताना मला कधी वाटलं नाही हा लीडर होईल म्हणून, पण तो एकच त्याच्यात होता, इथं फक्त तो पळायचा आणि तो आज पळत पळत इतक्या उंचीवर पळालाय. रहमान, आम्हाला तुझं खूप खूप कौतुक आहे. संजय दादा असतील, चौगा दादा असतील, तुम्ही सगळेजण, प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, पण तुमच्या सर्वांची ही जी उंच भरारी आहे ही निश्चितच आम्हाला लहान मुलांना प्रेरणा देणारी आहे. सर, सरस्वती बोर्ड शिक्षण संस्थेत काम करतोय आणि बरेच विद्यार्थी मला म्हणतात, सर, तुम्ही किती आगाव आहात, तुम्ही स्ट्रिक्ट कसे का आहात, तुम्ही असे कसे वागता, तुमचे केस, तुमच्या अंगठ्या, तुमचं राहणं, तुमचं ड्रेसिंग असं काय, तुम्ही शिक्षक कसे का असू शकता? मुंडे सर, मी प्रांजळपणे सांगतो, ती जी दादागिरी करतो बरं चाल, ही ही तुमचा आवाज आहे, तुमची स्टाईल आहे, त्याची कॉपी आहे, कॉपी आम्ही करतो. हे बिलकुल हा प्रभाव आहे आमच्यावरती.
माझ्या आयुष्यामध्ये राज ठाकरे असतील, प्रमोद महाजन असतील, गोपीनाथ मुंडे असतील, विलासरावजी देशमुख असतील, या सगळ्या लोकांचा एक भाषणाच्या बाबतीमध्ये खूप मोठा प्रभाव माझ्यावर आहे. तसाच शिक्षक म्हणून काम करत असताना तुमचा खूप मोठा प्रभाव माझ्यावर आहे. आणि हे मी नम्रपणे कबूल करतो की आपण दिलेली ही शिकवण, ही जी दिलेली, ही जी तुमची पेरणी होती वीस वर्ष अगोदरची, त्या वीस वर्षाखालच्या पेरणीचं हे सगळं आलेलं हे सुपीक असं फळ आहे. म्हणजे ही ही सुगी आहे. आम्ही सगळे विद्यार्थी बाहेरगावचे काय समजतो, कविता बरोबर आहे का, की ज्या दिवशी ज्या दिवशी आपला कार्यक्रम असतो ती म्हणजे सुगी रॅली. आपण वर्षात दोन वर्षात कधीतरी येतो. ती पेरणी तुमच्या, ही सुगी तुमच्या आहे सर. मला तुम्हाला विनंती करायची आहे, ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला शिकवलात त्याच पद्धतीनं तुम्ही जिवंत असेपर्यंत, पण आम्ही काय लवकर मरणार नाही. आपण लवकर सांगता येत नाही, नाही नाही मरत नाही मी. तीन तीन महिन्याचा रिचार्ज करतो म्हणजे बा तीन महिन्याची तर गॅरंटी आहे. तुम्ही जिवंत असेपर्यंत एका बापासारखं, एका आईसारखं आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. जेव्हा जेव्हा चुकतं तेव्हा आमचा कान धरला पाहिजे. पण जेव्हा आम्ही चांगलं काम करू तेव्हा मात्र तुम्ही नक्कीच आम्हाला शाबासकीची थाप दिली पाहिजे. एवढंच या ठिकाणी सांगतो. सांगताना मला आनंद होतो, तुम्हाला बऱ्याच लोकांना माहीत नाही, जवळपास अठरा पुरस्कार भेटलेत मला. क्रीडारत्न, राष्ट्रीय क्रीडा उत्कृष्ट क्रीडा शिक्षक, आया अमके धमकेले पुरस्कार, हे सगळे पुरस्कार आजच्या अनुषंगाने, कराटेचे तर नाही, त्या अनुषंगानं हे सगळे पुरस्कार मी तुमच्या चरणी समर्पित करतो. त्या पुरस्काराचे खरे मानकरी तुम्ही आहात. तुम्ही जे शिकवलं त्याच्यामुळे तो पुरस्कार मला मिळाला. मी माझ्या विद्यार्थ्यांना सतत सांगत असतो, ममड्याला, आमच्या मायाला, ज्योतिला बोललो की आपल्या पोरी कमी आल्या. आता काय या पोरींना नवऱ्याचा त्रास आहे देव जाणे. ज्या पोरी आल्या त्या डेरिंगबाज आहेत, तुमचे नवरे तुम्हाला भेतात हे सिद्ध झाले. हा, हे नवऱ्याला दाबून दाबून आहे चल हम जा रे जम्मू कुठं आहे दाजी, हा तर मग तिथं नवऱ्याला घेऊन आहे, हे चल मग माझ्यासोबत यावं लागतं तुला बेटा. हा, तर तुम्ही जेवढ्या मुली आल्यात मुलांपेक्षा मुलींची संख्या जास्त आहे. याचा अर्थ भारतीय लोकशाहीनं महिलेला दिलेला अधिकार आणि तिच्या कर्तव्याची जाणीव तुम्हाला झालेली आहे. आणि म्हणून तुम्ही मोठ्या संख्येने आलात. माझ्या सर्व भावांना जे परगावातून आले, औरंग म्हणजे पूर्णा सोडून जे बाहेरून आले, त्या सर्व भावांचं पूर्णा नगरीमध्ये पुणेचा रहिवासी म्हणून मी खूप खूप स्वागत करतो. काही उणिवा या कार्यक्रमात राहिल्या असतील तर आपण मोठे भाऊ म्हणून, मोठ्या बहिणी म्हणून आयोजकाला क्षमा करावी. झालेल्या चुका आहेत, पुढे त्या दुरुस्तही होतील. आपला पुढचा कार्यक्रम स्नेह मेळावा थ्री होणार आहे आणि तुम्हाला धमकी देतोय, धमकी. पुढच्या कार्यक्रमाचं नेतृत्व कोण करेल मला माहीत नाही, पण त्याच्यात माझा सिंहाचा वाटा राहणार. तिसरी गोष्ट, तुम्हाला मी धमकी देताना राहिलो, एकाची जरी तब्येत भेटल्या हो बिघडली आणि पुढच्या कार्यक्रमाला जर येतं तर एक जर केलं तर तुम्हाला सोडणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला तुमच्या प्रकृतीची काळजी घ्यायची. सांगायचं तात्पर्य की तुम्ही तब्येतीची काळजी घ्या. गुंडे सर, तुम्ही तर आणखी वीस वर्ष तर हलत नाही. मला हिची भीती आहे, मला पुष्पाबाईची लई भीती आहे. मागच्या वेळेस नाचली, गरमीनं बेचैन आणि ऑटोपासून गायब निघून गेली ती. तुला आता काही जायचं नाही, तुला कशाचं टेन्शन आहे का? हिला उन्हाळ्यात कार्यक्रम ठेवू नका, हिला पाणकोंबडीसारखा एक डब करू. तुला विनंती आहे माय, तुम्हा सर्वांना विनंती आहे सर, तब्येतीची काळजी घ्या, कारण तुम्ही निरोगी राहाल, तुम्ही आमच्या नजरेपुढे असाल तर ती भीती कायम आहे. कोणतरी भाषण करताना बोललं की सरांपुढे जाताना मला भीती वाटली फोटो काढताना, आजही ती भीती आहे सर. ती भीती कायम आमच्या पाठीशी राहू द्या. ती भीती, तो दरारा, तुमची शिकवण, तुमचं आपलेपण आमच्या पाठीशी कायम राहावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो. आरसोडे सर, शेवटी ते लाल बहादूर शास्त्रीला तुम्हाला बघितलं की मला तुमचा कार्यक्रम कुठे लावला नाही तो भाग वेगळा, पण ठीक आहे. धोपे सर, माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे. राम सर, आपण सर्वजण आलात, वेळातला वेळ काढता आणि या कार्यक्रमाला आवर्जून येता, त्यामुळे तुम्हाला सर्वांचे मी खूप खूप अभिनंदन करतो. तीन मिनिटाच्या वर वेळ घेतला. शिक्षक माणूस आहे, अजूनही टोल पडायची वाट पाहतोय, टोल काय पडला नाही, पण त्याची जाणीव माझ्या मनात आहे, पण मी काय जास्त वेळ घेणार नाही. संयोजकांना मला बोलण्याची संधी दिली. राम, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि एक विशेष विनंती, ज्या ज्या मुलांनी मुलींना अजूनही रजिस्ट्रेशन केलं नाही त्यांनी कृपया रजिस्ट्रेशन करा. आर्थिकदृष्ट्या कुठलाही कार्यक्रम बिना पैशाचा होत नाही आणि संयोजकांना माहीत आहे. त्या पोरांनी सर ते आर सी सी हे काय असतं, ते सी सी आर काय ते काय ते रेल्वेचे पैसे काढतात त्याला काय म्हणतात, C C C C S C C S चार लाख रुपये काढतात. सर म्हणे किसने पैसा नहीं दिया तो भी चलता, माझ्या घरातून पैसे घालू नको भाऊ, घरातून पैसे घालू नको. वहिनी कुठे त्याची बायको, माय उभं राह ग, उभं राह, तुझ्या पाया पडतो, त्याला भांडू नको, त्याला मारू नको, लई चांगलं पोरग आहे, त्याचं नाव राम आहे, रावणासारखं वागत असेल वागू दे माय, काही त्याला त्रास देऊ नको. एवढंच बोलतो, याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.